मागील पस्तीस वर्षांपासून अगोदर गोपीनाथ मुंडे आणि नंतर pankaja munde यांची सावली बनून राहणारे बीडच्या माजलगाव तालुक्यातील राजाभाऊ मुंडे व त्यांचे चिरंजीव बाबरी मुंडे हे दोघे पिता पुत्र आता भाजपची साथ सोडत अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. आणि तेही धनंजय मुंडेंच्या नाही तर माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांच्या नेतृत्वात. बुधवारी मुंबई येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या भेटीत त्यांच्यात पक्षप्रवेशाबाबत सकारात्मक चर्चा झाली. पर्यावरण मंत्री पंकजा मुंडेंसह बीड जिल्ह्यातील सर्वांसाठीच हा आश्चर्याचा आणि तितकाच मोठा धक्का मानला जातोय. राजाभाऊ मुंडे हे बीडच्या राजकारणातील आणि सहकार क्षेत्रातील एक मोठं प्रस्थ असल्याने आता तालुक्यातील राजकीय आणि सामाजिक समीकरणे बदलण्याची शक्यता आहे. दुसरीकडे आपल्या विरोधात विधानसभा लढवणाऱ्या कट्टर विरोधकाला जवळ केल्याने आमदार सोळंकेंचे कार्यकर्ते नाराज झाले, तर बाबरी मुंडे यांचे कार्यकर्ते संभ्रमात पडलेत. पण या मोठ्या घडामोडीमागे काही राजकीय गणित असल्याचं सांगण्यात येत आहे. कोण आहेत हे मुंडे पितापुत्र? त्यांनी मंत्री असणाऱ्या पंकजा मुंडेंची साथ का सोडली? आमदार प्रकाश सोळंकेचा डाव काय आहे? मुंडे पितापुत्र अजित पवारांच्या गटात प्रवेश करण्यामागे तो हजारो कोटींचा घोटाळा कारणीभूत आहे का? तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता हा Maharashtra Bhumi. मंडळी, बीड जिल्ह्यातील माजलगाव, धारूर आणि वडवणी या तीन तालुक्यांचा मिळून बनलेला माजलगाव विधानसभा मतदारसंघ. वडवणी शहर आणि तालुक्याच्या आजूबाजूच्या भागावर राजाभाऊ मुंडे यांचा मोठा होल्ड आहे. गोपीनाथ मुंडे यांच्या काळापासून या भागात त्यांनी भाजप पक्ष तळागाळात पोहोचवला. वडवणी नगरपंचायतीवर त्यांचं एक हाती वर्चस्व राहिलंय. त्यांच्या पत्नी मंगल मुंडे या यापूर्वी नगराध्यक्ष होत्या, पण मागील निवडणुकीत वडवणी नगरपंचायतीवर राष्ट्रवादीचा झेंडा फडकला. त्यावेळी तत्कालीन पालकमंत्री धनंजय मुंडे आणि आमदार प्रकाश सोळंके यांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली होती. निवडणुकीत पराभव झाला असला तरी राजाभाऊ मुंडे यांचे चिरंजीव बाबरी मुंडे हे प्रत्येक क्षणात पंकजा मुंडेंसोबत दिसायचे. पंकजा मुंडेंचे ते किती कट्टर समर्थक होते हे पूर्ण बीड जाणून आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत या जिल्ह्यात टोकाचा जातीय वाद बघायला मिळाला. आपल्या नेतृत्वाचा पराभव बाबरी मुंडेंच्या जिव्हारी लागला आणि त्यांनी माजलगाव विधानसभेची तयारी सुरू केली. महायुतीत ही जागा अजित पवार गटाला सुटल्याने बाबरी मुंडे नाराज झाले आणि त्यांनी पंकजा मुंडेंचा विरोध डावलून बंडखोरी करत अपक्ष निवडणूक लढवली. त्यावेळी अशीही चर्चा होती की बाबरी मुंडे हा पंकजा मुंडेंचाच मोहरा आहे, पण युतीच्या उमेदवाराव्यतिरिक्त इतर कोणालाही मतदान करायचं नाही असं म्हणत बाबरी मुंडेंना विरोध दर्शवणाऱ्या पंकजा मुंडेंचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि अटीतटीच्या पंचरंगी लढतीत बाबरी मुंडे यांचा पराभव झाला. त्यांना अठरा हजार एवढंच मत मिळालं होतं. त्यावेळी माजलगाव विधानसभा मतदारसंघात दोन ओबीसी आणि तीन मराठा उमेदवारांना मिळालेली मते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. प्रकाश सोळंके अवघ्या पाच हजार आठशे नव्याण्णव मतांनी विजयी झाले होते. त्यांच्या विरोधात निवडणूक लढवणारे रमेश आडसकर आणि माधव निर्मळ हे देखील आता अजित पवार गटातच आहेत. या निवडणुकीपासूनच बाबरी मुंडे पंकजा मुंडेंपासून दूर झाले. त्यानंतर pankaja munde कॅबिनेट मंत्री झाल्या, तरीही ते भाजपात सक्रिय राहिले नाही.
आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना मुंडे पितापुत्रांनी पस्तीस वर्षांची भाजपची साथ सोडत राष्ट्रवादी अजित पवार गटात जाण्याचा निर्णय घेतलाय. त्यांच्यासोबत जवळपास पंधरा गावचे सरपंच आणि हजारो कार्यकर्ते आपल्या हाती घड्याळ बांधणार आहेत. बीडमध्येच पुढील आठवड्यात उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या प्रमुख उपस्थितीत हा मोठा पक्षप्रवेश सोहळा रंगणार आहे. त्यामुळे भाजपचा गड असलेला वडवणी व धारूर तालुका आता राष्ट्रवादीकडे वळणार का ते पाहणं महत्त्वाचं ठरेल. बीड जिल्ह्यातील भाजप पक्ष नेतृत्व आणि अर्थातच पंकजा मुंडेंनी राजाभाऊ मुंडे व बाबरी मुंडे या पितापुत्रांकडे दुर्लक्ष केल्यानेच ते दूर जात असल्याची देखील चर्चा आहे. बाबरी मुंडे यांना स्वतःचं राजकीय अस्तित्व टिकवायचं आहे, त्यासाठी त्यांनी माजलगावच्या स्थानिक राजकारणातील दादा अर्थात आमदार प्रकाश सोळंके यांच्या आश्रयाला जाण्याचा निर्णय घेतलाय. येत्या काळात त्यांच्यावर मोठी राजकीय जबाबदारी सोपवणार असल्याची ही चर्चा आहे. दुसरीकडे डोंगरपट्ट्यातील सामान्य जनता, बाबरी मुंडेंचे कार्यकर्ते आणि विशेष म्हणजे आमदार सोळंकेंच्या एकनिष्ठ कार्यकर्त्यांमध्ये या घडामोडीमुळे मोठा संभ्रम निर्माण झालाय. पंकजाताई, तुम्ही ओटीत घेतलेल्या दत्तक पुत्र बेवारस केला, अशी ही प्रतिक्रिया काही जणांकडून समोर येत आहे. वडवणी नगरपंचायत एकमेकांविरोधात लढवलेले जगताप बंधू आणि बाबरी मुंडे यांचे मनोमिलन कसे होणार याकडेही लक्ष लागलंय. मुंडे पिता पुत्र राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करण्यामागे आणखीन एक महत्वाचं कारण सांगितलं जात आहे, ते म्हणजे जिल्हा बँकेच्या हजारो कोटींच्या घोटाळ्यातून स्वतःला वाचवणे. तर झालं असं की दोन हजार सात मध्ये अडचणीत आलेल्या जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदी तत्कालीन आमदार अमरसिंह पंडित यांची निवड झाली होती. पुढच्या दोन वर्षातच त्यांनी बँकेच्या ठेवी एक हजार सोळा कोटी रुपयांपर्यंत वाढवल्या. बँक प्रचंड फायद्यात आणली. बँकेचा राज्यभर गौरव झाला. पण दोन हजार नऊ दहा मध्ये गोपीनाथ मुंडे यांच्या आग्रहास्तव बँकेच्या चाव्या राजाभाऊ मुंडे यांच्या ताब्यात देण्यात आल्या. त्यांची अध्यक्षपदी निवड देखील झाली. पण अवघ्या वर्षभरातच बँक अडचणीत आली. तब्बल आठशे पन्नास कोटींची बिगर शेती कर्ज वाटप करण्यात आले. अस्तित्वात नसलेल्या संस्था आणि लोकांना कर्ज वाटप झाल्याचं समोर आलं. संचालक मंडळांच्या सभा झाल्याचं दाखवून संचालकांना अंधारात ठेवून ही कर्ज प्रकरणे मंजूर करण्यात आल्याचं विभागीय सहनिबंधक यांनी केलेल्या विशेष तपासणीत समोर आलं. कार्यक्षेत्राबाहेरील संस्थांनाही कर्ज वाटप झाल्याचं समोर आलं. त्यानंतर हे प्रकरण उच्च न्यायालयात गेलं. राजाभाऊ मुंडे यांना अटक झाली आणि सध्या ते जामिनावर बाहेर आहेत. सध्या अजित पवार राज्याचे उपमुख्यमंत्री असून अर्थ खात्याची चावी त्यांच्याकडेच आहे. या पार्श्वभूमीवर देखील मुंडे पिता पुत्रांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील प्रवेश महत्वाचा मानला जातोय. दरम्यान आमदार प्रकाश सोळंके यांनी धनंजय मुंडे आणि pankaja munde या दोघा बहीण भावांना या निमित्ताने मोठा धक्का दिल्याचं बोललं जातंय. तर काही ठिकाणी धनंजय मुंडे यांनीच प्रकाश सोळंके यांच्या टीममध्ये आपला खेळाडू पाठवल्याची चर्चा रंगली आहे. त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये माजलगावचं राजकारण कोणत्या दिशेने जातंय, तसेच मुंडे पिता पुत्रांच्या माध्यमातून प्रकाश सोळंकेंना ओबीसी समाजाची साथ कशी मिळते आणि मराठा समाज बाबरी मुंडेंना कशी मदत करतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. यावरील तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तसंच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.